मेरा चेहरा पड़ा क्या?
पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर आणि दुसऱ्या बाजूला रायबरेलीतून सुद्धा बातमी येते. रायबरेलीतून Rahul Gandhi आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. Rae Bareli हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. गेल्या अनेक वर्ष रायबरेलीमधून काँग्रेस लढत आहे. दुसऱ्यांदा उमेदवारी आधी वायनाडमधून, त्यानंतर दुसरी उमेदवारी राहुलने रायबरेलीतून भरली. रायबरेलीमधून आणि वायनाड या दोन्ही ठिकाणून Rahul Gandhi आघाडीवर असल्याचं दिसतंय आणि दुसऱ्या बाजूला वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं दिसतंय. एक वेगळी गोष्ट आपल्याला ज्याचा विचार बऱ्याचदा केला गेला नव्हता. पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असतील आणि Rahul Gandhi रायबरेलीतून आणि वायनाडमधून आघाडीवर असतील असा कोणी विचार नव्हता केला. मात्र आता आपल्याला ते चित्र बघायला मिळतंय. Rae Bareli आणि वायनाडमधून Rahul Gandhi आघाडीवर, तर वाराणसीमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं चित्र बघायला मिळतंय. आताची सर्वात मोठी बातमी. पुढच्या जर 1.5 एक तासामध्ये हे ट्रेंड बदलले नाही तर मोठी राजकीय उलथापालथ होऊ शकते असा कयास राजकीय विश्लेषकांनीही व्यक्त केलेला. आपण थेट जाऊयात श्रेयसकडे.